मान सन्मान ठेवून कसा मार्ग काढता येईल हा प्रयत्न सगळीकडे चाललेला आहे.
तुमचे काही उमेदवार हे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत असं.
खूप परम्युटेशन कॉम्बिनेशनवर चाललं आहे. आता इंदापूर, पुरंदरमधून काही फोन येत आहेत, त्याच्यामुळे आम्ही नॅव्हिगेट करतोय. आमचे अध्यक्ष विजय कोलते असतील, रोहित पवार असतील, हे सगळे त्या प्रक्रियेमध्ये आज आहेत. तर आज उद्यामध्ये सगळं क्लिअर कळेल की कोण कसं उभं राहतंय, कोण कुठल्या चिन्हावर कसं उभं राहतंय, सगळं उद्यापर्यंत पूर्ण क्लिअर होईल.
याच्याबाबत काही निर्णय आणखीन काही झालाय का की सगळ्यांनी एका चिन्हावर निवडणूक लढवावी?
नाही नाही, असं काही नाही झालं.
कारण की
नाही नाही, आत्ताच 2 AB form गेलेत पुरंदरला तुतारीचे, त्याच्यामुळे अजून प्रोसेस सगळा चाललाय, उद्यापर्यंत क्लॅरिटी आहे.
Ajit पवारांचं असं काही म्हणणं आहे का की आपण एकत्रित एका चिन्हावर?
नाही नाही, अजिबात असा त्यांचा कुठलाच मार्ग नाही.
मग तुमचे उमेदवार घड्याळ चिन्हावर लढणार आहेत काही ठिकाणी?
आता बघूया ना कसं. आता सगळ्यात म्हणजे काहीच कुठलेच कुणाच्याच पक्षाचे कॅन्डिडेट फायनल नाही आहेत आणि कधी कधी स्ट्रॅटेजी असते ना, आम्ही कोण उभं केलं की ते तिथून ठरवतात, त्यांचं झालं की, त्यामुळे आता तो सगळा ती सगळ्या प्रक्रियेमध्ये आता आम्ही आहोत. त्याच्यामुळे प्रक्रिया उद्या जेव्हा पूर्ण होईल तेव्हा पूर्ण क्लॅरिटी येईल की कोण कुठून कुठला उमेदवार उभं राहतोय आणि कुठल्या चिन्हावर उभं राहतोय.
हे सगळं सुरू असताना उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी होते चिन्ह पक्षाच्या नावाबद्दलची. 3 तासांचा वेळ युक्तिवादासाठी दिलेला आहे, त्याबद्दल.
आम्ही 2.5 वर्षात इतक्या चकरा मारल्या आहेत, त्याच्यामुळे काय होईल देवालाच ठाऊक. कारण काय, याचं कारण असं की 2.5 वर्षाची ही लढाई चाललेली आहे आणि अजूनपर्यंत आम्हाला तर इलेक्शन कमिशनमध्ये त्या न्याय मिळालाच नाही. आता म्हणून कोर्टात आमची केस सुनावणीला येते, ह्याचं मी स्वागत करते. बघूया पुढे काय होतं.
महापालिका निवडणुकामध्ये तितकंसं फारसं यश आपल्या पक्षाला मिळालेलं पाहायला मिळालं नाही. काय कारण मानताय?
बघा, आणि एक तर 3-4 कारण आहेत. एक तर आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे, अर्थातच केलं पाहिजे की एखादं यश आलं तरी किंवा अपयश आलं तरी त्याचं आत्मचिंतन आम्ही केलंच पाहिजे की कुठे आम्ही कमी पडलो मतदार, कारण का मतदार हा नेहमी लांबून व्यवस्थित बघत असतो काय चाललंय. त्यामुळे आम्ही कुठे कमी पडलो ह्याचा आम्ही अभ्यास केला पाहिजे एक. त्याच्यानंतर दुसरा, तुम्हाला म्हणजे तुम्ही डेटा काढून बघितला असेल तर 92 साली असं झालं होतं. 92 साली आमचं सरकार होतं तेव्हा लँडस्लाईड विक्टरी झाली होती, तेव्हा Congress एक होती आणि एक Congress असताना एवढं एवढं घवघवीत यश असं त्यावेळेस 92ला मिळालं होतं Congress पक्षाला ह्याच लेवलचं. आणि साधारणपणे एक तिसरा मुद्दा की साधारण डेटा जर तुम्ही काढून बघितला देशाचाच, जे सत्तेमध्ये असतात ना जास्ती करून लोकल बॉडी इलेक्शन तेच जिंकतात. हा साधारण डेटा मोठा मोठा गेल्या 25 वर्षाचा तुम्ही डेटा अनालिसिस केला तर तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे एक आत्मचिंतन करणे, दुसरं, अशा गोष्टी आधी झाल्या आहेत का, तर झाल्या आहेत. आणि जास्त करून डेटा जेव्हा तुम्ही अनालाइज करता की लोकल बॉडी इलेक्शन जास्ती करून सत्ताधारी जिंकतात.
पण आता
ताई, पालिका निवडणुकीच्या निकालानंतर जे आकडे समोर आले राष्ट्रवादीच्या संदर्भामध्ये आणि आता येणाऱ्या आगामी निवडणुका, ह्या सगळ्या याच्यामध्ये Sharad Pawar कुठेही दिसले नाही. त्याच्यामुळे सातत्याने ही चर्चा होते की Sharad Pawar राजकारणापासून दूर गेलेत का किंवा त्याच्या मागचं कारण काय आहे, जे सातत्याने विचारलं जातं.
एक तर ते गेल्या 20 वर्षात कुठल्याही कॉर्पोरेशन, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद या इलेक्शनमध्ये ते कधीच इन्व्हॉल्व नसतात. गेल्या 20 वर्षात कधीच नाही. 20 एक वर्ष मलाही आठवत नाही की ते ना तिकीट ना प्रचार, ते लोकसभेचा आणि विधानसभेचा प्रचार करतात, बाकी नाही करतात.
तर पुण्याचे शहर
ओव्हरऑल निकाल जर बघितला तर तुम्ही ठाकरे सोबत होतात, Congress वेगळी लढली. आता वाटतं की त्यांच्या सीट्स जादा जर बघितल्या, जागा आलेल्या महायुतीच्या, तर Congress आणि तुम्ही सगळे एकत्र पाहिजे होतं.
माझा पहिल्या दिवसापासून आग्रह आहे की महाविकास आघाडी प्लस प्लस जर लढलं पाहिजे. हे मी सातत्याने म्हणजे तुमच्याशी माध्यमांच्या मधूनही माझा म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत पुण्याला आणि मुंबईला माझा प्रयत्न चालला होता. राऊत साहेबांनी किती प्रयत्न केले, उद्धवजी स्वतः बोललेले. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की आम्ही मीडियावर एक म्हणतोय आणि कृती वेगळी आहे. आम्ही शेवटपर्यंत Congress आणि आम्ही एकत्र यावं मुंबईत आणि पुण्यात, ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनीच प्रचंड प्रयत्न तेव्हा केले.
पण यामध्ये चूक कुणाची वाटते, Congress की?
हे बघा, आता चुका काढण्यासाठी तर आपण बसलेलो नाही आहे ना. आता तू तू मैं मैं करण्यात मग तुम्ही मला विचारणार, मग तुम्ही Congress ला जाऊन विचारणार, मग ते काहीतरी बोलणार, मग ते न्यूज 24 तास चालणार, त्याच्यातून निष्पन्न काहीच होणार नाही ना. ना तुमचं भलं, ना माझं भलं, ना राज्याचं भलं. आणि वास्तवतेत जगूया ना. आता जर तर मध्ये can't be a prisoner of the past and history.
पुण्यात
पालिकेमध्ये ताई
तेथून फक्त शिकायचं असतं आणि पुढे जायचं असतं.
8, पालिकेमध्ये आता 8
प्रशांत जगताप यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी त्यावेळी म्हटलं, आज म्हटलं होतं की मला Congress मध्ये घेऊ नये यासाठी बरेच दबाव Congress मध्ये नेत्यांवर आला, बरेचसे फोनाफोनी झाले, अशाही गोष्टी काय म्हणजे
ही लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
नाही, त्यांचा कल हा जास्तीत जास्त तुमच्याकडे.
हा, याचं उत्तर तेच देऊ शकतात, तर मी कसं देणार?
याच्यामध्ये मुंबईमध्ये महापौराची खूप जोरदार चर्चा सुरू आहे आणि यातून आता जवळपास असं दिसून येतं की भाजप आणि Shivsena शिंदेचाच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप किंवा दबाव खूप सुरू आहे. आज समाधान सरवणकर जे पराभव झाले शिंदेच्या सेनेचे, त्यांचा आरोप थेट भाजपाने त्यांना पाडलाय असा आहे. यावर खरंच असं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात बंडखोरी झाली, तुमच्या समोर काय असं काही रिपोर्ट आले काय का?
अशा गोष्टी होत राहतात. खरंच काय झालंय, ती इलेक्शन झाल्या झाल्या जिल्हा परिषद लागली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही जिल्हा परिषदच्या मध्ये आहे, त्याच्यामुळे दोन्ही इलेक्शन झाल्यावरच पूर्ण डेटा अनालिसिस काही सीट्सचा सायमल्टेनियसली चाललेलाच आहे. आणि अनेक ठिकाणी आमच्याकडून जे Congress BJPमध्ये आमच्याकडून जे 25-30 लोक गेले दोन्ही राष्ट्रवादीमधून, ते सगळे निवडून आले पुण्यात.
त्याच्यामुळे तो जो टॅलेंट पूल त्यांनी घेतला आमच्याकडून, त्याच्यातून भारतीय जनता पक्षाचे खूप नंबर्स वाढले ना.
आसिफ सरोदेंचे एक खास ट्विट आहे, ते राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या सुनावणीच्या संदर्भात आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या पार्टीचा सिम्बॉल काढला जाईल आणि ते भाजपात जाणार. दुसरीकडे की म्हणजे हा प्रश्न लागूनच आहे की राष्ट्रवादीच्या सिम्बॉलच्या बाबतीत काय होईल, कारण की तुम्ही
नाही नाही, कसं सांगता येईल? Matter is sub judice. Sub judice मॅटरवर कसं बोलणार आपण? फक्त अपेक्षा करू शकतो. कुणाचंही मॅटर सबज्युडिस असताना आपण एवढीच अपेक्षा करू शकते आम्हाला न्याय मिळते. याच्याहून जास्त सबज्युडिस मॅटरवर बोलणार कसं? आणि आमच्यासारख्या लोकांनी तर जे पब्लिक लाईफमध्ये आणि एका पदावर बसलेले आहेत, आम्ही तर सबज्युडिस मॅटरवर बोललंच नाही पाहिजे.
सुप्रिया, ते दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा अद्यापही विचार आहे नाही, काय परिस्थिती आहे?
दोन्ही बाजूला ना आम्ही प्रस्ताव दिलाय ना त्यांनी प्रस्ताव दिलाय. चर्चा माध्यमातून येते, वर्तमानपत्रातून येते, साहजिक आहे. समाजामध्ये जे जे प्रश्न असतात त्याच्यावर चर्चाही झालीच पाहिजे, म्हणून तर अजून तरी ती लोकशाही आहे. त्यामुळे लोकशाहीत या चर्चा होत राहतात, पण आमच्याकडून त्यांना किंवा त्यांच्याकडून आम्हाला कुठलाही असा प्रस्ताव आलेला नाही आणि कोणी दिलेलाही नाही.
लाडक्या बहिणीच्या बाबतीत हप्ते देणार असं सांगितलं निवडणुकीच्या तोंडावर, दिलं नाही. आता अनेक महिलांनी मोर्चे काढलेले सरकारच्या विरोधात की पैसे मिळत नाही. शासनाकडे असा एक दावा सांगितला जातो, आता एक कुजबूज अशी आहे की शासनाकडे पैसे नाही आहेत म्हणून आता थकवलं जातं, कारण की आचारसंहिता महापालिकेची संपलेली, आता जिल्हा परिषद सुरू झाली, म्हणजे हा पैसा जो मागच्या आठवड्यात त्यांना मागच्या महिन्याला मिळणं अपेक्षित होतं तो थांबलेला आहे.
नाही, तो तर सरकारला 3 आठवड्यांनी द्यावाच लागेल ना, म्हणजे प्रक्रिया ही संपेल 7 तारखेला, त्याच्यानंतर Maharashtra सरकारला द्यावेच लागतील ना पैसे.
मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावर सुद्धा आता अनेक जण प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. अनेक स्थानिक लोकच जे करार करतात, आज दोनदा जो करार झाला त्याच्यावरनं सोशल मीडियावर खूप ट्रोल झाला, त्यानंतर विरोधकांचा पण सुरू आहे. तुमचं एकंदरीत काय मत आहे?
नाही, मागच्या वर्षी माझं तेच म्हणणं होतं दावोसबद्दल. भारतातून बरेच राज्यातून अनेक मुख्यमंत्री जातात दावोसला, अनेक वर्ष दावोसला जातात. पण मला असं वाटतं Maharashtra सरकार आणि सगळ्याच भारतातल्या सरकारने एक अनालिसिस केला पाहिजे की दावोसमध्ये जाऊन खरंच तेवढे इन्व्हेस्टमेंट्स आता मिळतात. काळ होता दावोसमध्ये जाऊन मोठे मोठे नेते तिथे यायचे, एक नेटवर्किंग, एक हाय नेटवर्किंग, तिथे अमेरिकेचे प्रेसिडेंट यायचे. त्याच्यामुळे खूप हाय नेटवर्किंग करण्यासाठी एक खूप मोठी संधी असायची आणि तिथे मोठे बिझनेस अग्रीमेंट्स, डील्स व्हायचे. आता किती होतात? मी मागच्या वर्षी जेव्हा माननीय मुख्यमंत्री दावोसला गेले होते तेव्हाही मी म्हणले होते की इथे जे डील्स होतात ते तिथे जाऊन करण्यामध्ये काय म्हणते, तिथून नवीन फॉरेन इन्व्हेस्टमेंट्स येणार असतील तर त्याचं अर्थातच आम्ही स्वागत करू, कुठेही देशात येत असतील तर. पण फॉरेन इन्व्हेस्टमेंट, आणि आता मला विचार आला ना, व्हेरी सिरियस नोट, दावोसला आपण एक मिनिटं बाजूला ठेवूया. आज जगामध्ये काय परिस्थिती आहे, जिओ Politics, जे कालची जी क्रिटिकल व्हिजिट होती, 3 तासासाठी ते आले गेले, त्याच्यात हे फॉरेन अफेअर्सचं जे स्टेटमेंट मिश्रींचं मी पाहिलं, त्याच्यात मला अजून ॲम्बिग्युटी वाटते की क्लिअरली ते 3 तासासाठी कशासाठी आले, काय आले. आणि जिओ पॉलिटिक्समध्ये आत्ता ज्या परिस्थिती चालली आहे, सगळीकडून प्रत्येक देश आपापल्या नागरिकांना इराकमधून बाहेर या सांगतंय, त्या बाजूला जाऊ नका. तुम्ही बघा ना, प्रत्येक देश ते सांगतोय. त्यामुळे ग्लोबली नक्की काय चाललंय, म्हणजे रशियामध्ये जे युद्ध चाललंय जेलेन्स्की बरोबर, ते एक तिथे चाललेलं आहे. ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशनच्या टॅरिफ्समध्ये क्लॅरिटी नाही आहे. आता ते $1 बिलियन दिल्याशिवाय त्या त्या क्लबमध्ये तुम्ही मेंबरशिप होऊ शकत नाही, असं एक नवीन त्यांनी प्रस्ताव ट्रम्प सरकारने दिला. त्यामुळे मला विचाराल तर ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आत्ता किऑस चाललेला आहे आणि तो दिसतोय आपल्याला.
कर्नाटकमध्ये मोठा निर्णय झालेला आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्यायच्या. Maharashtra त यापूर्वी मागणी झाली होती.
तेलंगणाने केल्या होत्या, तेलंगणा सरकारनेही बॅलेटवर घेतल्या होत्या. आता म्हणजे जिथे जिथे Congress जी मागणी करते ते ते कृतीमध्ये दाखवत आहेत ना की बॅलेटवर घ्यावा, काहीच हरकत नाही. आणि आमची तर मागणी आहेच की जर EVMवर लोकांचा अविश्वास असेल तर तुम्ही जिंकतच आहात, बॅलेटवर गेला प्रॉब्लेम काय?
मुंबईतल्या महापौर पदाचा सस्पेन्स वाढतोय, दिल्लीपर्यंत जाऊन पोचलेलं प्रकरण. Shivsena चे काही नेते दिल्लीत गेलेले आहेत आणि भाजपच्या काही नेत्यांनी केंद्राकडे तक्रार केली की रिसॉर्ट पॉलिसी पाहायला मिळाली मुंबईवर.
मला गंमत एका गोष्टीची वाटते, ज्या Congress मुक्त भारत करायला Congress च्या सगळ्या वर्किंग सिस्टमचा यांनी विरोध केला आणि त्याच सिस्टम आता ह्या नवीन म्हणजे नवीन BJPमध्ये येत आहेत, हे गंमत वाटते मला. कारण का त्याच म्हणजे भारतीय जनता पक्षाने ह्याच Congress च्या सिस्टमवर इतके वर्ष प्रहार करून सरकार बदल, आणि आता जर भारतीय जनता पक्ष Congress सारखंच वागणार असेल तर जे होतं तेच बरं होतं ना, तो ओरिजिनल तरी होतं.
ताई, मुंबईच्या या पालिकेच्या निवडणुकीमध्ये MIMची जी संख्या वाढलेली आहे त्याच्यामुळे कुठेतरी अशी चर्चा सुरू झाली की जो मुस्लिम मतदारसंघ आहे किंवा जे मुस्लिम नागरिक आहेत, जे पूर्वी Congress, राष्ट्रवादी यांच्याकडे जास्त होते, ते आता कुठेतरी दुरावले आहेत का? त्याच्यामुळे MIMची संख्या वाढली आहे का?
नाही, अर्थातच एखादा नवीन पक्ष जेव्हा वाढतो तेव्हा आम्ही त्याचा पूर्ण